हे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिल्याप्रमाणे की दहावीचे ज्या विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. तर ती बातमी काय आहे, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सगळ्यात आधी एक सूचना आहे तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भरपूर जण व्हिडिओ पाहतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही. अशाच नॉलेजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात. दहावीच्या I M P question paper जे आहेत त्या कुठंच नाही तर आपल्या चॅनलवरती शंभर टक्के जे प्रश्न बोर्डाला विचारतात ते प्रश्न येतात म्हणजे येतात. त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला काही अवघड नाही. त्यामुळे आत्ता जा चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही दहावीला आहात पण की म्हणजे दहावीला आहात पण तुम्हाला कुठून आहात ही तुम्हाला कमेंट करायचं आहे, ठीक आहे. म्हणजे कोणता जिल्हा तुमचा आहे हे तुम्हाला खाली कमेंट करायचं आहे, ठीक आहे. आणि चला तुम्हाला हे परिपत्रक मी वाचून दाखवणार आहे. हे महाराष्ट्र राज्याच्या ऑफिशियल वेबसाईट करून हे परिपत्रक आलेलं आहे की दहावीच्या हॉल तिकीटबाबत हे परि परिपत्रक आहे की दहावीचे हॉल तिकीट भरपूर जण विचारत होते की कधी येणार आहे. बारावीचे तर आलेले आहेत पण दहावीचे कधी येणार आहेत आणि कधी आम्हाला वर्गामध्ये वाटणार आहे, तर वर्गामध्ये पण वाटणार आहेत का आणि हे ऑनलाईन पण मिळणार आहेत का, हे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर पहा विषय काय आहे या ठिकाणी, फक्त मी डायरेक्ट सांगतोय तुम्हाला. तुम्ही याची जर तुम्हाला हे याची पी डी एफ लागत असेल तर आपल्या टेलिग्रामला आहे, टेलिग्रामची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाते. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम जॉईन करा आणि ही पी डी एफ वाचा. मी डायरेक्ट तुम्हाला ह्याच्यात पत्रात काय आहे ते सांगतो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर याच्यामध्ये असं आहे की शाळेचे जे प्रमाणपत्र आहेत म्हणजे त्याला तुम्ही हॉल तिकीट म्हणतात, ते ऑनलाईन प्रवेशपत्राबाबत हॉल तिकीट जे आहे ते फेब्रुवारी मार्चच्या परीक्षेसाठी कधी येणार आहे हा विषय होता. तर हा विषयाचे उत्तर या ठिकाणी बोर्डाने दिलेले आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व माध्यमिक शाळांना मुख्याध्यापक शिक्षक पालकांना सूचना दिलेल्या आहेत त्यांनी की दहावीचे जे परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये होणार आहेत त्यांचे काही हॉल तिकीट जे आहेत ते उपलब्ध करून देण्यात येत आहेत. पहा येत आहेत सर्व माध्यमिक शाळांना फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्ष परीक्षेची प्रवेशपत्र हॉल तिकीट ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन मिळणार तुम्हाला कुठे मिळणार आहे तर या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्राच्या ऑफिशियल वेबसाईटवरती W W W dot Maha H H S C S S C board dot in या संकेतस्थळावरती मिळणार आहे. तर ते सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे तुम्हाला डाउनलोड करता येणार. या लिंक म्हणजे ही लिंक. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसे काढायचे हे देखील आपण सांगत असतो चॅनलवरती, त्यामुळे फक्त सबस्क्राईब करायचं काम आहे तुम्हाला आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. या संकेतस्थळावर सोमवारी मिळणार आहे. तर पहा हे सोमवारी मिळणार आहे आणि तुम्ही याचे डाउनलोड करू शकता. काही तांत्रिक अडचण आल्यास तुम्ही शाळेंना संपर्क साधू शकता, ठीक आहे. आता पहा या ठिकाणी सगळ्यात पहिले तुम्हाला काही नियम दिलेले आहेत. फेब्रुवारी मार्चसाठी सर्व वेगवेगळ्या मंडळ मंडळाच्या कार्यक्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळांना इयत्ता दहावी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट काढून विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांना द्यावायचे आहे. पहा शाळा देखील तुम्हाला प्रिंट देणार आहेत आणि तुम्ही देखील डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी पहा हॉल तिकीट हे ऑनलाईन पद्धतीने प्रिंटिंग करताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतीही वेगळी शुल्क घेऊ नये. पहा शिक्षक लोक जर तुमच्या शाळेतून जर प्रिंट करायचे दहा, वीस किंवा पन्नास किंवा शंभर रुपये जर घेत असतील तर ते तुम्हाला तुम्ही याची तक्रार करू शकता, त्यांना घ्यायला नाही लावलेले आहे. ठीक आहे. सदर प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापकाचा शिक्का उमटून स्वाक्षरी करा. जरी तुम्ही प्रिंट काढला आणि मुख्याध्यापकाकडे घेऊन गेले आणि शिक्का मारला तरीही चालेल, किंवा शाळेद्वारे जर तुम्हाला येणार आहे त्यासाठी तुम्हाला एक घरी पण काढून ठेवायची ऑनलाईन प्रिंट. ठीक आहे. अतिविलंबाचे आवेदनपत्र भरलेले म्हणजे जे आहे एक्स्ट्रा सीट नंबर विभागीय मंडळात दिलेल्या विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र. पहा, डाउनलोड केलेल्या प्रवेशपत्रात काय काय पाहिजे तुम्हाला, नाव, आईचे नाव, पहा, जन्मतारीख, जन्मठिकाण अशा दुरुस्त्या असल्यास सादर दुरुस्त्या ऑनलाईन पद्धतीने करवायच्या असून त्याकरिता ॲप्लिकेशन करेक्शन ही लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर तुमची काही बर्थ डेट चुकलेली असेल तर ती देखील करेक्शन होईल, काही हरकत नाही आहे. ध्यानात आलेल्या आहे. विविध दुरुस्ती शुल्क भरून दुरुस्त्या विभाग मंडळा मान्यतेसाठी पाठवून पाठवण्यात यावेत व विभागीय मंडळाच्या मान्यतेनंतर करेक्शन ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे सुधारित ॲडमिट कार्ड उपलब्ध होते. म्हणजे तुम्हाला एडिटिंग म्हणजे त्याची ऑनलाईन तुम्हाला करेक्शन करता येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झालेले नाही अशा आवेदनपत्रांना शुल्क प्राप्त झाले नंतर त्यांचे स्टेटस अपडेट होईल. पहा, ज्यांनी प बोर्डाची फी भरलेली नाही त्यांचे अनपेड असे दाखवत असेल तर पेड होण्यासाठी तुम्हाला फी पे करावी लागेल. त्यानंतर आहे जर प्रवेशपत्र विद्यार्थ्यांकडून गहाळ झाल्यास संबंधित माध्यमिक शाळांना पुनश्च प्रिंट काढून त्यावर लाल शिक्क्या म्हणजे द्वितीय डुप्लिकेट असा शेरा देऊन विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र द्यावायचे आहे. जर तुमच्याकडून कोणी काही प्रवेशपत्र हरले तरी तुम्हाला ते मिळणार आहे. तर अशा पद्धतीने ही नोटीस होती. तर ही नोटीस आवडल्यास तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता तुम्हाला पुढचा मी मॅथचा पेपर दहावीचा अपलोड केलेला आहे. एम पी जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती तो आहे, तो पाहून घ्या व्हिडिओ आणि भेटूया पुढच्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.